पण मी तुमच्या न्यायालयामध्ये आलेलो आहे, मला न्याय देणार आहात की नाही? जे काय घडलं, गद्दारांनी घडवलं, हे विसरू नका. म्हणजे त्यांना जेव्हा जे काय देत होते, शिवसेना प्रमुखांनी दिलं ते चाललं, पण भारतीय जनता पक्षाने आपल्याला दगा दिला. आणि मी मगाशी तुमच्या म्हणजे इकडे येण्याच्या आधी उमरग्याच्या सभेत बोलले, ते आज तुळजापूरमध्ये येऊन तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतोय की अमित शहानी मला शिवसेना प्रमुखांच्या खोलीत अडीच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचं वचन दिलं होतं आणि ते वचन त्यांनी मोडलेलं आहे. हे मी आई जगदंबेची शपथ घेऊन बोलतोय. अमित शहा, तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून, मोदी सोडून, मोदीला मी देव मानत नाही, तुम्ही मानत असाल, पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो, देवता मानतो, ती आमची आई आहे. आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला, आपल्या पाठीत वार केला. आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले, पहिले पळाले सुरतला, नंतर गुवाहाटी आणि मग गोवा. आणि तो व्हिडिओ विसरू नका, ज्या क्षणी मी राजीनामा दिला, मला माहिती आहे, मला कल्पना आहे, कारण मी कधी खुर्चीसाठी आसुसलेला नव्हतो, सत्तेसाठी नव्हतो. अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती, माझ्यासाठी नव्हती, अजिबात नव्हती. पण जेव्हा मला कळलं की ही विकले गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोक्याला, अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं, भाडखाऊ माणसं पाहिजेत कशाला मला? आणि त्या क्षणी मी वरचा सोडला, राजीनामा पण दिला. आणि खरंच तुम्हाला सांगतो, मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं. ते पाणी ही माझी ताकद आहे, ही खरी माझी ताकद आहे. अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील, पण हे वैभव जे आहे ना, हे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त आहे. आणि ही ही माझी, मी तर म्हणेन वडिलोपार्जित संपत्ती आहे. कारण आता ते जे काय बोलतात ना, घराणेशाही, घराणेशाही, कसली घराणेशाही? मी प्रत्येक सभेत मुद्दामून सांगतो, मी घराण्याची परंपरा घेऊन पुढे चाललेलो आहे. आणि त्याला जर का मोदीजी तुम्ही घराणेशाही म्हणत असाल तर मी घराणेशाहीचा वारसदार आहे. आणि मी आज तुम्हाला या तुळजा भवानीच्या पवित्र तुळजापूरमधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही आहे पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोदींची आहे ती काढा, अमित शहाची काढा. यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये.
आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय, दिल्लीमध्ये ते पोहोचतायत. तिथे शेतकरी आलेत का? किती आहेत? आहेत ना. गेल्या वेळेला तुम्ही आपल्याला ओमला निवडून दिलं होतं, पण आपण तेव्हा मोदीजींना पाठिंबा दिला होता. कारण त्यांनी काय सांगितलं होतं की तुमचा जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा, त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल, तो जो काय आकडा येईल तो तुम्हाला हमीभाव दिला जाईल, हे ते बोलले होते की नव्हते? मग कुठे गेली गॅरंटी? मग आता तुम्ही विचार करा, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. आणि आता मोदीजी म्हणतायत ये किती एकशे चाळीस कोटी लोक, ये मेरा परिवार है. मोदी जी आपका परिवार ठीक है, लेकिन जिम्मेदारी कौन लेगा? जिम्मेदारी मेरी नहीं, परिवार मेरा है लेकिन जिम्मेदारी मेरी नहीं, ऐसा रिश्ता नहीं होता है. जर तुम्हाला लोकांबरोबर कुटुंब कुटुंबाचा रिश्ता, नातं प्रस्थापित करायचं असेल तर जसं मी बोललो होतो आणि जसं मी आज बोलतोय की माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी, यांची जबाबदारी माझी आहे. पण शेतकऱ्यांना मी तुमची काय हालत झाली सांगण्याची गरज नाहीये. मला वाटतं सुषमाताईंनी सांगितलं असेल, सोयाबीनला भाव मिळतोय का, कापसाला मिळतोय का, याला मिळतोय का, त्याला मिळतोय का? गद्दाराला भाव मिळतोय, गद्दाराला पन्नास खोके मिळतायत. पण जो माझा शेतकरी ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये सगळीकडे लॉकडाऊन असताना सुद्धा माझ्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सांभाळली होती, तो हा माझा अन्नदाता शेतकरी आहे. म्हणजे जेव्हा उद्योगधंदे बंद पडले होते, त्यांना टाळं लावण्याची वेळ आली होती, म्हणजे सगळेजण घरी बसून काम करत होते, पण तेव्हा माझा शेतकरी राजा जर घरात बसला असता तर आपण कोरोनाच्या व्यतिरिक्त उपासमारीने मेलो असतो, मेलो असतो ना उपासमारीने. आणि आज जेव्हा जेव्हा मी शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलो, गेल्या वर्षी सुद्धा मला वाटतं मी संभाजीनगरवर त्या परिसरात फिरलो, मधल्या काळामध्ये शिर्डीला गेलो होतो, नगरच्या भागात फिरलो. आणि मग शेतकरी जेव्हा मला विचारतो की उद्धवजी सांगा आम्ही खायचं काय, आमच्या घरातलं अन्न संपलेलं आहे, धान्य संपलेलं आहे. जेव्हा अन्नदाता म्हणतो की आम्ही खायचं काय, जगायचं काय, तेव्हा मोदीजी के-, के-, केव्हा तरी तुम्ही या शेतकऱ्यांची विचारपूस करायला आलात? आज शेतकरी संकटात आहे, कर्जबाजारी झालाय. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणी मागितलं नव्हतं, पण माझं वचन किंवा माझे कर्तव्य म्हणून मी माझ्या पहिलं जे पूर्ण अधिवेशन होतं नागपूरचं, त्या अधिवेशनामध्ये दोन लाखापर्यंत कर्ज, पीक कर्ज मी माफ करून दाखवलं होतं. मिळालं होती की नव्हती? नाही, नसेल तर नाही सांगा, मला खोटं मी वागलो असेल तर मला खोटं म्हणून सांगा, पण जर हे काम मी प्रामाणिकपणाने केलं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचलं होतं की नव्हतं? त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आपत्ती आली, नैसर्गिक संकट आलं, त्या संकट काळामध्ये केंद्राच्या निकषाच्या बाहेर जाऊन महाविकास आघाडी सरकारने केलेली मदत तुम्हाला मिळाली होती की नव्हती?
मग कुठे तुमचं सरकार गेलं कुठे? जे निर्मला सीतारामन बाई ज्या बोलल्या की आम्ही आता चार जातींवरती काम करणार, शेतकरी, महिला, गरीब आणि तरुण. दहा वर्षानंतर तुम्हाला कळलं की या देशामध्ये गरीब आहेत, दहा वर्षानंतर कळलं शेतकरी आहेत, दहा वर्षानंतर कळलं महिला आहेत आणि युवक आहेत, तरुण आहेत. आज जर का मोदी सांगत असतील दोन हजार सत्तेचाळीस साला सालासाठी तुम्ही आज मला निवडून द्या, अहो दोन हजार सत्तेचाळीस सालाला अजून कितीतरी वर्ष आहेत, त्या वर्षी कोण असेल कोण नसेल. आज रात्री जसं मी म्हणालो ना की शेतकरी म्हणतोय आज रात्री मी काय खाऊ ते सांगा. गावकरी जे आहेत तुम्हाला माहितीये, जेव्हा ऊन तापतं तेव्हा डांबरी रस्त्यावरती समोर पाणी दिसतं ना रे, काय त्याला म्हणतात? मृगजळ आहे ना, दिसतं ना, पाणी असल्याचा भास होतो. आणि मग आपण काय करतो, आपल्याला म्हणजे कळतं आपल्याला, लहानपणापासून मृगजळ बघतोय. मोदी आज तेच करतायत, समोर मृगजळ दाखवतायत. आता तूर भोग ताण लागले, थोडंसं पाय भाजेल, पण ते बघ तिकडे पाणी आहे. दोन हजार सत्तेचाळीस साली, दोन हजार सत्तेचाळीस सांगले का तीन हजार साली, तीन हजार पन्नास साली, काय डोंबल्याची तुमची मोदी गॅरंटी आहे? आणि गृहमंत्र्यांचं काम काय? मणिपूर तिकडे पेटलाय, मणिपूरमध्ये जात नाहीयेत. लेह लडाखमध्ये लाखो लोक रस्त्यावरती उतरली होती, लेह लडाखमध्ये जायची यांची हिंमत नाहीये. आणि मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी जे म्हणतायत, मी काल परवाच्या सभेत सुद्धा बोललो, दार्जिलिंग मधल्या एका भाजपच्या आमदाराने मोदीजींनी त्यांना जी काही गुरखा गुरख्यांसाठी म्हणून विशेष काही काम करणार होते म्हणून जी गॅरंटी दिली होती ती पाच दहा वर्ष होत आली, अजूनही कशाचा कशाला पत्ता नाही. म्हणून तिथल्या आमदारांनी काय मला वाटतं झिंबा का काहीतरी नाव आहे, नीरज झिंबा का असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्या आमदाराचं, त्यांनी मोदीजींना रक्ताने पत्र लिहिलेले, रक्ताने, भाजपच्या आमदाराने. अहो मग तुम्ही तुमच्या दिलेल्या आमदाराला वचन पूर्ण नाही करू शकत तर साध्या साध्या शेतकऱ्याची काय कथा आहे?